नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Center मध्ये आपले स्वागत आहे. आज तारीख आहे एकवीस, उद्या बावीस तारखेचं मार्केट कसं असेल यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि याआधी आपण परवा जी तुम्हाला लेवल दिली होती एकोणीस तारखेच्या मार्केटची, ती लेवल होती बावीस हजार ही लेवल होती आणि बावीस हजारपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. आणि बरोबर बावीस हजारपासून सकाळी तुम्हाला ट्रेड आमच्या लेवलपासून मिळाला नव्हता, पण बावीस हजार जी लेवल दिली होती मी या लेवलपासून बावीस हजारपासून इथून मार्केट अतिशय चांगलं वरती गेलेलं आहे. मार्केट वरती गेलेलं आहे बावीस हजारपासूनच आणि बावीस हजार ते साधारण एकशे ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी पॉईंट मार्केट वरती गेलेलं आहे आपल्या लेवलपासून. आणि दररोज पाहताय आपण आपल्या लेवल ह्या वर्क करतायत. या लेवल कशा काढल्या जातात, कशा आपण अनालिसिस करू शकतो उद्याचं, या सर्व गोष्टी आपण आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. आपला कोर्स घेतल्यानंतर या लेवल तुम्हाला स्वतः काढता येतात. त्याशिवाय तुम्हाला सपोर्ट असतो लाईफ टाईम. यूट्यूबचे आपले दररोज व्हिडिओ बनत असतात. हे तुम्ही तुम्ही जो स्टडी करताय शिकवल्या पद्धतीनं तो व्हेरिफिकेशन करू शकताय तुम्ही दररोज, आणि अशाच पद्धतीनं तुम्ही चांगल्यात चांगलं कमवू शकता. तर आता आपण उद्याची लेवल काय आहे, उद्या बावीस तारीख आहे, सोमवार आहे, आठवड्यातील पहिला दिवस आहे आणि उद्या मार्केट कसं जाईल हे आपण आता पाहूया. आता मार्केट बंद झाले बावीस हजार एकशे एकोणपन्नासला, बावीस हजार एकशे एकोणपन्नासच्या आसपास मार्केट बंद झालेलं आहे आणि उद्या मार्केट कसं असेल ते आपण पाहूया. आता इथं बावीस हजार शंभर हा अंक एक घ्यायचा आहे, बावीस हजार शंभर. मी इथं ॲरो करतोय बावीस हजार शंभरला. बावीस हजार शंभर ही जी लेवल आहे, एक लेवल घ्यायचे बावीस हजार शंभर, इथून मार्केट डाऊन होऊ शकतं. या ठिकाणावरून मार्केट डाऊन होऊ शकतं बावीस हजार शंभर पासून आणि इथून अपला सुद्धा जाऊ शकतं, अपला सुद्धा जाऊ शकतं. बावीस म्हणजेच बावीस हजार शंभर ही लेवल महत्त्वाची आहे उद्यासाठी. त्याशिवाय अजून एक लेवल आहे ती म्हणजे बावीस हजार दोनशे ही लेवल घ्यायची आहे. बावीस हजार दोनशे सॉरी बावीस हजार दोनशे ही लेवल मी मार्क करतोय. ही लेवल एक आहे, म्हणजे दोन लेवल उद्यासाठी महत्वाचे आहेत. इथून सुद्धा मार्केट रॅली करू शकतं. आता डाऊन ट्रेंड मार्केटचा जवळपास संपलेला आहे, कारण काल जर बघितलं आपण, परवा बघितलं एकोणीस तारखेपासून मार्केट कंटिन्युअस अप रॅली केलेला आहे आणि सोमवारपासून मार्केट अपला जाण्याची शक्यता आहे, कारण इलेक्शनचे दिवस आहेत आणि रॅली मार्केट करण्याची शक्यता आहे. या लेवलपासून बावीस हजार शंभरपर्यंत मार्केट जर काय आलं तर इथून तुम्ही अपला ट्रेड घेऊ शकता. त्याशिवाय बावीस हजार जरी क्रॉस केलं तर तिथून सुद्धा तुम्ही अपला ट्रेड घेऊ शकता. म्हणजे ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. आपली एकवीस दिवसाचा कोर्स जो आहे, मॉर्निंगची बॅच आहे अकरा ते बारा आणि इव्हनिंगची बॅच आहे ती साडेसात ते साडेआठ. या दोन्ही टायमिंगचे कोर्स आपले येत्या गुरुवारपासून चालू होत आहेत. दोन्हीला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. कोणत्या तुम्हाला सुटेबल जी टायमिंग असेल तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्यास हा कोर्स अटेंड करता येतो. तुम्हाला जर शक्य असेल इथं ऑफलाईन करता येणं, प्रत्यक्षात येऊन, तर कोणतीही बॅच आपली दोन्हीपैकी घेऊ शकता. अन्यथा तुम्ही जर काय लांबचे असाल, येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन हा पर्यायसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे दोन्ही बॅच तुम्हाला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. दररोज तुम्हाला सपोर्ट असतो. आपले दररोज विद्यार्थी काय कमवतात हे तुम्ही पाहताय, स्टेटसला बघताय. यूट्यूबचे चॅनेल आपलं सब करा तिथं सबस्क्राईब, म्हणजे तिथं तुम्हाला आपले ज्या लेवल असतात त्या लेवल तुम्हाला मिळतात तिथं. आणि ह्या लेवल ज्या असतात आपण जे कोर्समध्ये शिकवलं जातं त्याच पद्धतीने ह्या लेवल दिल्या जातात. आपण प्रत्येक शनिवारी एक व्हिडिओ बनवत असून तो एक मोटिवेट स्वरूपाचा व्हिडिओ असणार आहे आणि तो एक शेअर मार्केटमध्ये जे जे स्टॉक आपण सांगितले होते त्यावर आधारित हे व्हिडिओ असतात, ते जरूर पहा तुम्ही. आणि आपल्या लेवल ज्या वर्क करतायत, तुम्ही प्रॉफिट जर कमवत असाल, अनेक लोक प्रॉफिट कमवतात, तुम्ही जर कमवत असाल तर जरूर कमेंट करा, किती प्रॉफिट कमवलं हे सुद्धा सांगा तुम्ही कमेंट करून. आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.